तर जोगेश्वरीत अक्षरशः मृत्यूच्या मालिका सुरू झाल्यात देवभूमी नंतर आता श्रद्धा कन्स्ट्रक्शनच्या साईट वरून एक सिमेंट ब्लॉक पडून एका तरुणीचा जीव गेलाय आता प्रश्न असा की बांधकाम होते की बेपरवाई विकास चाललाय की विनाश जोगेश्वरी पूर्वेतील मजास रोड परिसर आज अक्षरशः संतप्त आहे धोबीघाट जवळ राहणारी संस्कृती अमीन सकाळी साडे ला कामावर निघाली होती पण जिवंत परत आली नाही कारण श्रद्धा कन्स्ट्रक्शन या साईटवरून वरून पडलेला सिमेंट ब्लॉक थेट तिच्या डोक्यावर आदळला एका क्षणात सगळं संपलं आणि कारण काय विकासक आणि कॉन्ट्रॅक्टरचा निष्काळजीपणा ही फक्त दुर्दैवी घटना नाही ही सरळ सरळ बेफिक्रीची हत्या आहे कारण महाराष्ट्र शासनानं बिल्डिंग अँड अदर कन्स्ट्रक्शन वर्कर्स अॅक्ट एकोणीशे शहाण्णव मध्ये स्पष्ट सांगितलं सेफ्टी नेट सेफ्टी कव्हर वॉर्निंग बोर्ड साईट गार्ड हेल्मेट चोन सगळं अनिवार्य आहे पण श्रद्धा कन्स्ट्रक्शनला बहुतेक हे सगळं कायद्याचं बंधन नाही हा केवळ एक पर्याय वाटला असावा आणि हे आहे का ही एकट्या दिवसाची घटना नाही परवा मध्यरात्री जोगेश्वरी पूर्वेतील देवभूमी कन्स्ट्रक्शन साईट वर तीन अल्पवयीन मुलं तिसऱ्या मजल्यावरून पडली एक जागीच मेला दोन गंभीर जखमी मग काय म्हणायचं मुंबईच्या बांधकाम साइट आता मृत्यूचे डेड झोन बनले आहेत का मेघवाडी पोलिसांना तक्रार दिली गेली आहे संस्कृती संस्कृतीच्या वडिलांनी थेट मागणी केली आहे श्रद्धा विकासक कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आणि साईट सुपरवायझर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे कारण ही चूक नाही ही, ही गुन्हेगारी आहे निष्काळजीपणा आहे आता सरकारलाही विचारायचं आहे आपण इमारती उभ्या करताय की कब्रस्तान बीएमसी लेबर विभाग सेफ्टी ऑडिट टीम सगळे कुठे आहेत की एखादा जीव गेला की फाईल पुढे सरकते साईट सुरू करण्याची परवानगी दिलीत मग सुरक्षा तपासली का जर नाही तर हा जीव सगळ्यांच्या खात्यावर आहे श्रद्धा कन्स्ट्रक्शन नाव श्रद्धेचं पण वागणं निर्दयतेच या सगळ्यांचा हिशोब आता द्यावाच लागेल कारण जनतेची सहनशीलता आता संपलेली आहे